नमस्कार मित्रांनो, @ExploreWithBrandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही शिवजयंती उत्सव गडहिंग्लज 2025 या संपूर्ण मिरवणुकीचं चित्रीकरण करत आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. @ExploreWithBrandman. शिवजयंतीनिमित्त गडहिंग्लज येथील दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला व शिवाजी चौकातील पुतळ्याला आकर्षक असं विद्युत रोषणाई करण्यात आलेलं आहे. भव्य रांगोळी व हारतुऱ्यांची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आम्ही या ठिकाणी भेट देऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी शिवज्योत आणलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यालयची भव्य अशी मिरवणूक येत आहे आणि यामध्ये ढोल, ताशे, लेझिम, आकर्षक जिवंत देखावे, त्याचबरोबर या ठिकाणी शिवज्योत आणि बाल शिवाजी असं या ठिकाणी जिवंत देखावा दाखवण्यात आलेला आहे. शिवजयंतीची सुरुवात शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली आहे. ढोल ताशे, त्याचबरोबर घोडेस्वार या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. उत्सवामध्ये तोफांचा समावेश आहे. त्याचबरोबर बाल शिवाजी आणि जिजाऊ माऊलींचा देखावा या ठिकाणी दिसत आहे.
लक्षवेधी आकर्षक जिवंत देखाव्यांचा समावेश या ठिकाणी आहे. लेझिम पथकातल्या मुलींनी आकर्षक असे फेटे परिधान केलेले आहेत. त्याचबरोबर आकर्षक असे पांढरे घोडे या ठिकाणी जिवंत देखाव्यासहित सामील झालेले आहेत. शिवछत्रपतींचे आरमार हा जिवंत दिखावा या ठिकाणी आकर्षक असा दिसत आहे. आकर्षक असं भजनी मंडळांचं पथक या मिरवणुकीमध्ये लक्षवेधी ठरत आहे. मिरवणुकीमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात आहे. भव्य असं ढोल पथक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. लेझिम पथकातील ही लहान मुले सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. स्वराज्याची शपथ हा देखावा या ठिकाणी दिसत आहे. ही भव्य मिरवणूक आता बसवेश्वर चौकात आलेली आहे.
मिरवणुकीमध्ये स्त्रियांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मिरवणुकीत आतिषबाजी होत आहे. या ठिकाणी तोफ डागण्यात येत आहे.
पहाटे उगवणारा सूर्य त्या दिवशी ढगाआड लपला होता.
शिवराज्याभिषेकाचा भव्य देखावा आपल्याला दिसत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दांडपट्टा हा मर्दानी खेळ या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलेलं आहे.
या ठिकाणी छत्रपती शंभूराजांच्यावरील जिवंत देखावा सादर होत आहे.
मी हंबीरराव मोहित्यांची मुलगी आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते.
या मिरवणुकीमध्ये आपल्याला आकर्षक अशी छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी दिसून येते.
रायगडाला वाचवा, जीवाची बाजी लावा, आमचा काही होऊ. हा हुकुम संपलाय, मैं गिर गया हूँ. शंभू राजानं पाहिलं, शाहीर कलोश घोड्यावर खाली कोसळला नाही. राजानं उडी टाकली. कुशीचा धरला, शाहीर आला. शंभू राजाने चंद्रावतावर उडी खाली.
अशा पद्धतीने शिवजयंती उत्सव गडहिंग्लज 2025 हा साजरा होत आहे.
राया आपल्या बालकाला समोर पाहिलं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. राया आतापर्यंत आपल्या बरोबर होता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel @explorewithBrandman.